आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
आज कॉमन मॅन न्यूज चॅनलला ज्येष्ठ पत्रकार दिलीप मालवणकर यांनी भेट दिली आहे. त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मालवणकरजी, तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात, तसेच राजकीय विश्लेषक म्हणून देखील आपली ख्याती आहे. तरी कल्याण लोकसभा मतदारसंघात जे काय चाललं आहे त्याबद्दल आपली काय मत आहे?
सर्वप्रथम सर्वात आवाज आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या commonmannews चॅनलला मी मुलाखत देण्यासाठी मला पाचारण केलेलं आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक येत्या 20 मे रोजी होणार आहे. आत्तापर्यंतच्या माहितीप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातर्फे वैशाली दरेकर यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि शिवसेना फुटीर गट जो आहे एकनाथ शिंदे यांचा, त्यांच्यातर्फे भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांचे पुत्र, जे मुख्यमंत्री आहेत त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे याचा जो गट आहे, ज्याला ते शिवसेना म्हणतात, तर तो किती परावलंबी आहे, भाजपच्या किती आहारी गेला याचं एक स्पष्ट चित्र जनतेसमोर आलेलं आहे. अजूनही ते कोणत्या निशाणीवर लढणार आहेत, धनुष्यबाणावर लढणार आहेत का कमळावर लढणार आहेत, याबद्दल कुठलीही स्पष्टता झालेली नाही आहे. वास्तविक पाहता श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला भाजपच्या गोटातून प्रचंड विरोध आहे. त्यांची जी कार्यपद्धती आहे, वागण्याची पद्धत आहे, उद्धटपणा जो आहे आणि विकास कामाच्या नावावर त्यांनी जो भ्रष्टाचार केला आहे आणि कामं देताना एका ठराविक कंपूतील लोकांनाच त्यांनी कंत्राट दिलेले आहे आणि या मतदारसंघामध्ये ज्या भूखंडावर वादविवाद आहे तर त्या भूमाफियांना प्रोत्साहन देण्याचं काम श्रीकांत शिंदे यांनी केलेलं आहे. त्यामुळे शहरी विभागातच नाही तर ग्रामीण विभागात देखील खासदार श्रीकांत शिंदे यांच्याबद्दल प्रचंड प्रमाणात नाराजी आहे. आता या मतदारसंघाच्या आपण पूर्वी इतिहासाकडे जाऊया. पूर्वी हा ठाणे लोकसभा मतदारसंघ होता, त्यामध्ये रामभाऊ म्हाळगी, त्यानंतर राम कापसे, त्यानंतर प्रकाश परांजपे, त्यानंतर आनंद परांजपे आणि आता श्रीकांत शिंदे असे खासदार लाभलेले आहेत.
पूर्वी हा भाजपचा बालेकिल्ला मानला जायचा आणि या बालेकिल्ल्यात भाजपचं वर्चस्व होतं, परंतु आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी अट्टहासाने भाजपाकडून हा मतदारसंघ मागून घेतला आणि पहिल्याच निवडणुकीमध्ये प्रकाश परांजपे यांना प्रचंड बहुमताने विजयी केलं. त्यांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र आनंद परांजपे यांना शिवसेनेने उमेदवारी दिली, ते देखील मोठ्या संख्येने मताधिक्याने निवडून आले. परंतु दरम्यानच्या काळात एकनाथ शिंदे या एका अतिमहत्वाकांक्षी राजकारण्याच्या, जो मातोश्रीच्या आश्रयावर जगला, त्याच्या तुकड्यावर जगला, त्याच्या आशीर्वादावर मोठा झाला, त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा खूप वाढू लागल्या आणि आपला मुलगा खासदार झाला पाहिजे या एकमेव हेतूने त्याने आनंद परांजपे जे शिवसेनेचे खासदार होते त्यांचा अतोनात छळ केला, अतोनात त्यांना अपमानित केलं आणि प्रकाश परांजपेचे पुत्र असल्यामुळे ते स्वाभिमानी होते, त्यांना ते अपमान सहन करण्यापेक्षा पक्षत्याग करणं पसंत केलं आणि ते राष्ट्रवादीत सामील झाले. आणि नेमकी हेच संधी साधून श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी त्यांनी मातोश्रीकडनं मिळवली की माझा मुलगा आता रिकामा आहे, त्याला जर तुम्ही तिकीट दिलं तर मी त्याला निवडून आणेन असं उद्धव साहेबांना सांगितलं आणि उद्धव साहेबांनी देखील कृपादृष्टी दाखवून श्रीकांत शिंदेला उमेदवारी दिली आणि शिवसेनेचा उमेदवार आणि एकनाथ शिंदे यांचा मुलगा या एकमेव कॅटेगरीवर, क्रायटेरियावर श्रीकांत शिंदे हे पहिल्या निवडणुकीत 2014मध्ये निवडून आले. तेव्हा त्यांना 2,49,000 काहीतरी मताधिक्य मिळालं होतं. दुसऱ्या निवडणुकीच्या वेळेला पुन्हा त्यांना तिकीट देण्यात आलं. त्यावेळेला तुम्हाला ठाऊक असेल की एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात होते, पालकमंत्री होते, जिल्हाप्रमुख होते आणि त्यांनी या जिल्ह्यातील सर्व महानगरपालिका, नगरपालिका यांना अंकित करून ठेवलं होतं आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या प्रभावामुळे श्रीकांत शिंदे यांना 3,44,000चं मताधिक्य मिळालं होतं. त्यामध्ये भाजपची मतं होती, शिवसेनेची एकसंघाची शिवसेना होती, त्याची मतं होती. आता ही 3,44,000 मताचं जे मताधिक्य आहे त्याचं विभाजन झालेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे शिवसेनेमध्ये जे फूट पडलेले आहे त्यामुळे मूळ शिवसेनेची जी मतं आहेत ती एकनाथ शिंदेच्या मुलाला म्हणजे श्रीकांत शिंदेला कदापि मिळणं शक्य नाही आहे. ती मतं कमी होतील. त्यानंतर स्थानिक भूमिपुत्रांचा त्यांनी वेळोवेळी अपमान केलेला आहे. भूखंडावरच्या वादांमुळे गटबाजी निर्माण झालेली आहे. टेंडर लॉबी पोचण्याच्या नादात त्यांनी भूमाफियांना समर्थन दिलेलं आहे. त्यामुळे ती फार मोठी नाराजी आहे आणि या नाराजीचंच फलस्वरूप म्हणून भाजपचे आमदार गणपतशेठ गायकवाड यांनी त्यांच्या मानसिक त्रासाला कंटाळून, पदोपदीच्या अपमानाला कंटाळून आणि पोलीस स्टेशनच्या बाहेर त्याच्या मुलावर जो मारपीट होत होती, त्याला धक्काबुक्की होत होती, त्यामुळे त्यांचं मानसिक तोल ढासळला आणि त्यांनी त्या अवस्थेमध्ये गोळीबार केला. त्यांनी आपल्या बाईटमध्ये म्हटलं होतं की मी जो गोळीबार केला त्याबद्दल मला बिलकुल पश्चाताप होत नाही आहे, कारण मी पित्याचं नातं निभावलेलं आहे. मी जर माझ्या मुलाला मारत असताना पाहत राहिलो तर पिता म्हणून मी नालायक ठरलो, हे त्यांचं वाक्य आहे. त्याच वेळेला त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे यांनी गुंडांना पोसण्याचं काम केलेलं आहे, गुंडांना प्रोत्साहन दिलेलं आहे, त्यामुळे या विभागामध्ये गुंडगिरी वाढलेली आहे. आणि एक जो सर्वसामान्य व्यापारी माणूस होता, राजकीय कार्यकर्ता होता, केबल चालक म्हणा किंवा इतर व्यवसायामध्ये ते गुंतलेले होते, त्यांच्या मी वकिली करत नाही, त्याचे पण काही दोष असतील, परंतु गोळीबार करण्या एवढा मानसिक संतुलन ढासळण्यासाठी श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे हेच जबाबदार आहे, असं माझं एक जबाबदारीपूर्वक मी विधान करतो. तर अशा पद्धतीने एक गणपत गायकवाड यांना गुन्हेगार बनवण्याचा पाप या लोकांनी केला आहे. त्यामुळे गणपत गायकवाड समर्थक जे भाजपाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी आहेत ते संपूर्णपणे गणपत गायकवाड यांना समर्थन करणार आहेत आणि यांच्या विरोधात मतदान करणार आहेत किंवा तटस्थ तरी राहतील. त्यामुळे मगाशी जे मी म्हटलं 3,44,000 जे लीड आहे त्याचं विभाजन कसं होईल, तर आधीच्या गोष्टीमुळे तर होणारच आहे. गणपत गायकवाडचा महत्त्वाचा फॅक्टर आहे, त्यांची मतं त्यांना न मिळाल्यामुळे ते लीड आणखीन कमी होणार आहे. आणि त्यावेळेला जे शिवसैनिक होते ज्यांनी मतदान केलं ते यांना मतदान करणार नाही आहे. म्हणजे याचं जे म्हणणं आहे की मी विक्रमी मतांनी निवडून येईन, तर ते सपशेल खोटं आहे. त्यांना खूप मोठा संघर्ष करावा लागणार आहे.
हे तर कळलं, पण साहेब तुम्ही मगाशी म्हटलंय बोलताना की विकास कामांमध्ये यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, ते कसं काय त्याचं थोडं.
हो, त्याच्यावर मी येतो आता. विकास कामं त्यांनी केली, कागदोपत्री भरपूर केली. त्यांच्याकडे अनिर्बंध सत्ता असल्यामुळे त्यांनी विकास कामं केली, निधी आणला, परंतु तो निधीचा वापर करताना त्यांनी नियोजनबद्धरित्या वापर केलेला नाही आहे. आधी रोड बनवायचे, नंतर ड्रेनेजची लाईन टाकायची, त्याच्यासाठी रस्ता खोदायचा आणि परत ती ड्रेनेजची लाईन बनवण्यासाठी रस्ता पुन्हा बांधायचा, त्याच्यावर डांबरीकरण करायचं, एक एक योजनाचं 3-3 वेळा उद्घाटन करायचं. अशा पद्धतीने निधीचा अपव्यय केलेला आहे. त्यांनी वेस्टेज ऑफ मनी केलेला आहे. लोकांनी जो कष्टाचा पैसा दिला होता त्याचा त्यांनी अपव्यय केलेला आहे. आणि भ्रष्टाचार असा झाला आहे की श्रीकांत शिंदे किंवा एकनाथ शिंदे यांनी जी कामं दिलेली आहेत ती कोणाला दिली आहेत? त्याचे जे बगलबच्चे आहेत त्यांनाच दिलेली आहेत. त्यामुळे कमिशनचा प्रकार वाढलेला आहे. जर 1 कोटीचं काम असेल तर त्या बगलबच्च्याचं कमिशन, खासदाराला काय वाटा, तिथल्या स्थानिक जे पदाधिकारी आहेत त्यांना वाटा, आणि असं जाऊन जेमतेम 1 कोटीचं काम जर असेल तर 30 लाखापर्यंतच काम झालेलं आहे. हा मोठा भ्रष्टाचार आहे. आणि जी कामं अर्धवट झालेली किंवा न झालेली काम आहे, प्रामुख्याने उल्हासनगर महापालिकेमध्ये असा ट्रेंड आहे की टेंडर भरायचा, 6 महिने वाट बघायची, 6 महिन्यानंतर वर्क कम्प्लिशनचं सर्टिफिकेट घ्यायचं आणि रनिंग बिल टाकायचं आणि काम झाल्याचं दाखवून ते पैसे घ्यायचे. तो प्रकार या ठिकाणी पण बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. जे रोड बनवतात ते नवीन CC road बनवताना रस्ता खोदून पुन्हा त्याला फिलिंग करून नंतर नव्याने रस्ता बनवायचा आहे. परंतु यांनी बऱ्याच ठिकाणी जो एक्झिस्टिंग रस्ता आहे तो न खोदता त्याच्यावरच लेअर देऊन पूर्ण रस्त्याची बिलं घेतलेली आहे. अशा पद्धतीने त्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे.
खूप गंभीर म्हणजे विषयांवर तुम्ही जे आहेत ना आपले मत व्यक्त केलेले. आता ना जे तुम्ही उमेदवारी दिलेली, घोषित केलेली एक सामान्य महिला म्हणून वैशाली दरेकर यांची, त्यांच्या बाबतीत काय तुमचा?
सर्वसामान्य लोकांचं किंवा विरोधकांचं म्हणणं काय आहे की वैशाली दरेकर ही नौकी आहे, तिला कोण ओळखत नाही आहे किंवा ती प्रभावी नाही आहे, ही सगळे त्यांचे आरोप केलेले आहेत. परंतु शिवसेनेला नौका उमेदवार देऊन निवडून आणण्याची फार पूर्वीपासूनची सवय आहे आणि त्याची टॅक्टिस त्यांना माहिती आहे. तुम्ही बघितलं असेल, छगन भुजबळला हरवणारा बाळा नांदगावकर होता, गणेश नाईकला हरवणारा सीताराम भोईर होता, अशी बरीच उदाहरणं मला सांगता येतील. तर नौका जरी असला तरी त्या विरोधी पक्षनेता होत्या कल्याणच्या, त्या नगरसेविका होत्या, त्यांनी 2009मध्ये मनसेच्या वतीनं का होईना परंतु हा मतदारसंघ लढवला होता आणि त्यांना 1,02,000 मतं मिळाली होती. आता जसं आपण भ्रष्टाचाराचा आरोप श्रीकांत शिंदेवर करू शकतो तसं वैशाली दरेकरवर अजिबात करू शकत नाही. त्यांची पाठीत मोठी आहे, त्यांच्यावर आत्तापर्यंत कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही आहे. त्यानंतर त्यांच्यावर कुठली चौकशी सुरू नाही आहे. तर हा त्यांचा प्लस पॉईंट आहे की एक स्वच्छ प्रतिमेची व्यक्तिमत्व आहे, महिला आहे आणि मराठा समाजाची आहे. या सर्व गोष्टीचा फायदा त्यांना होणारच आहे. त्याशिवाय श्रीकांत शिंदे यांच्या कार्यपद्धतीमुळे, वागणुकीमुळे आणि गरबाजीमुळे जी लोक नाराज आहेत ती नाराजी या ठिकाणी उफाळून येणार आहे. प्रामुख्याने मलंगगडपट्टी ग्रामीण भाग जो आहे तिथे प्रचंड नाराजी आहे, तर ती त्यांच्या विरोधात मतदान होणार आहे. आणि श्रीकांत शिंदे यांना जो BJPचा अंतर्गत विरोध होणार आहे, अगदी रवींद्र चव्हाणपासून गणपत गायकवाडपासून जो अंतर्गत धुसफूस आहे ती ज्वालामुखीसारखी 20% मतदानाच्या वेळेला उफाळून येणार आहे. आणि यांचं जे गणित आहे त्यांनी विक्रमी मताधिकाने निवडून येणार, तर ते धुळेला मिळणार आहे. वैशाली दरेकर या श्रीकांत शिंदे यांना अगदी टफ फाईट देतील आणि त्यांच्या तोंडाला फेस आणतील एवढं तरी मी सांगू शकतो. आता त्या निवडणूक यंत्रणा कशा राबवतात, कार्यकर्त्यांना किती प्रमाणात विश्वासात घेतात आणि निवडणूक समितीची कशी स्थापना होते आणि सर्वसामान्य मतदारापर्यंत उद्धव साहेबांचा झालेला अपमान, त्यांच्याबद्दल असलेली सहानुभूती आणि एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्ष फोडून जी गद्दारी केलेली आहे, मातोश्रीशी द्रोह केलेला आहे, त्याबद्दल जो लोकांच्या मनामध्ये राग आहे तो मतदानामध्ये परिवर्तित झाला तर श्रीकांत शिंदे यांचा पराभव निश्चित आहे. परंतु एवढं सोपं नाही आहे त्यांना हरवणं, त्यासाठी गाफील राहून चालणार नाही. ही कासव आणि सशाची शर्यत आहे, तर आपण त्यांना हरवायचं असेल तर आपण गाफील राहता कामा नये. आपण सर्व शक्तीपणाला लावून निवडणूक लढवली तर ऐतिहासिक स्वरूपाचा निर्णय लागेल.
खूप खूप धन्यवाद साहेब, तुम्ही येऊन ते एक चांगली आणि एक म्हणजे एक चित्र जे आहेत ना उभं केलं आहे, एकदम स्पष्टीकरण द्या कसं काय त्याला हे करता येईल. तुम्ही कॉमन मॅन न्यूज चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल आपला खूप मनापासून आभार, धन्यवाद.